सूर्याने जर कॅच पकडून सुद्धा जर त्याचा पाय हा बॉर्डरला लागला असता तरी देखील त्या सूर्याला लोकांच्या निंदेचं ग्रहण लागलं असतं, लक्षात ठेवा. जीवनामध्ये असेच लोक आहेत जी अपयशाची वाट बघत असतात आणि निंदेसाठी तयार असतात. म्हणून माझी सर्वांना एकच विनंती आहे, आपण आपलं कार्य केलं आणि त्या कार्यामध्ये चुकलो आणि मागे राहिलं तरी काही हरकत नाही. ते कार्य करण्यासाठी आपण उभं राहिलो आणि त्या मार्गाने चाललो आणि भविष्यामध्ये यश हे मिळेलच, हे लक्षात घ्या. म्हणून जीवनामध्ये कधीही खचून जाऊ नका. कोणताही धंदा असो, शिक्षण असो किंवा नोकरी असो किंवा उद्योग असो, कधी ना कधी तुम्हाला यश मिळेल. त्याला यशाला देखील खूप वेळ लागतो. काही यश लवकर मिळतं, काहींना कमी मिळतं, कोणाला जास्त मिळतं, पण यश हे नक्की मिळतं. पण त्यासाठी प्रयत्न करणं खूप अपेक्षेपेक्षा जास्त आहे. प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला मिळेल. एक दिवस सूर्यासारखं तुम्ही नक्की कॅच जीवनामध्ये पकडाल.